नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल पुन्हा एकदा राज्यातील तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली असून 50 ते 60 रुपये प्रति क्विंटल मागे तुरीचे बाजारभाव घटलेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव होते, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6351 रुपये, कमीत कमी दर होते 6230, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6340 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 905 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6195 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6445 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा. 301 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6141 रुपये, सर्वसाधारण दर 6221, तर जास्तीत जास्त दर 6352 रुपये. त्यानंतर वडवणी, कमीत कमी दर 5900, सर्वसाधारण दर होते 5950, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6070 रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर. या ठिकाणी आवक आलेली होती 438 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6256 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6451 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. 11 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 5950 रुपये, सर्वसाधारण दर होते 6050 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. 1980 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर होते 6550, तर जास्तीत जास्त दर 6630 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. या ठिकाणी 1400 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6590, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो 3800 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6295, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6441 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. या ठिकाणी लाल तुरीची 15 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5125 रुपये, सर्वसाधारण दर 5995, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. 217 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6175, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल. या ठिकाणी 8 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर होते 5600, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5720 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. 22 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. 650 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6075, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6345 रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर या ठिकाणी देखील जबरदस्त 3000 क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 5925 रुपये, सर्वसाधारण दर होते 6450, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6650. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. 321 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6040 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6335. त्यानंतर शिरपूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 4000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरुड. 51 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर 6245, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6305. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली होती मित्रांनो 45 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6225 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती औसा. 11 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6375 रुपये, सर्वसाधारण दर होते 6390, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6411 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी या ठिकाणी लाल तुरीची 90 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6183, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6366 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. 103 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो काल. कमीत कमी दर 6050 रुपये, सर्वसाधारण दर होते 6150, तर जास्तीत जास्त दर 6300 रुपये. त्यानंतर तुळजापूर, 103 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6050 रुपये, सर्वसाधारण दर होते 6150, तर जास्तीत जास्त दर 6250 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो बुलढाणा. 45 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6150, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. तर मित्रांनो, बुलढाणा या ठिकाणी 100 रुपये प्रति क्विंटल मागे घट काल बघायला मिळालेली आहे. उच्चांकी दर या ठिकाणचे होते 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. 380 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6001 रुपये, सर्वसाधारण दर 6151 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी.
लाल तूर कमीत कमी दर 5750 रुपये, सर्वसाधारण दर 5800, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये. आवक आलेली होती 49 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, 112 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6200, जास्तीत जास्त दर 6360. त्यानंतर दुधनी 1482 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6120, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6650. त्यानंतर अहमदपूर 52 क्विंटल लोकल तूर आवक, कमीत कमी दर 5000, सर्वसाधारण दर 6088 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 6400 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर. या ठिकाणी 80 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर होते 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी 26 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100, तर जास्तीत जास्त दर 6200. त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे 6200 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 6200 रुपयापर्यंत शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढऱ्या तुरीला बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव बोधेगाव तूर पांढरी 10 क्विंटल आवक, कमीत कमी दर 5900, सर्वसाधारण दर 6000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6100. त्यानंतर कर्जत जिल्हा नगर कमीत कमी दर निघालेले आहे 6200 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला 6200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी, 118 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200, तर जास्तीत जास्त दर 6721 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब धाराशिव, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी, 15 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, 1100 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5805 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये. त्यानंतर रिसोड 850 क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5995 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तूर गज्जर 150 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100, तर जास्तीत जास्त दर 6490. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट जिल्हा वर्धा, 2100 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 6805 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6405 रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यात काल तूर बाजारभावामध्ये 50 ते 60 रुपये क्विंटल मागे घट बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.